तर गुड मॉर्निंग मित्रांनो, परत एकदा जितू कुंभार या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गेल्या मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये जो तुम्ही प्रतिसाद दिला चांगला, त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. ज्या गावाकडच्या गोष्टी आहेत, ज्या गावाकडच्या गोष्टी कुठं तर लुप्त होत चालल्यात, त्या गोष्टींचा आनंद आपल्याला कसा घेता येईल किंवा त्या रूढी परंपरा कसं जपता येईल किंवा गावाकडली लोकं कसं जपतात, गावाकडली शेती काय आहे, ह्या बऱ्याच गोष्टी मी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मला तुमच्या चांगल्या प्रतिसादाची खूप गरज आहे. तर मला जेणेकरून व्हिडिओ करायला पण खूप आनंद होईल. व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की गावाकडची सकाळ कशी असते, गावाकडचं सकाळी सकाळी वातावरण कसं असतंय. तर हे आहे आपलं नवीन घर. तर बऱ्याच वर्षापासून आमच्या वडिलांची इच्छा होती की आपलं पण एक छोटंसं घर असावं आणि प्रत्येकांची इच्छा असते, कुणाची इच्छा नसते, प्रत्येकांची इच्छा असते की आपलं एक स्वतःचं घर असावं. तसं एक आपलं छोटंसं घर आहे आणि त्या घरासमोर आपल्या नवीन आता ज्या वेळेला सूर्य उगवतो त्यावेळेला कसं वातावरण असतं, एकदम मस्त सूर्य सूर्योदय आपल्याला बघायला मिळतोय. एक मनाला समाधान देणारा सूर्योदय असा बघायला मिळतोय. आणि आपल्या घराच्या साईडचं वातावरण असं आहे की सेम जरा कमी कोकणच, म्हणजे कोकणसारखं फील येते की संध्याकाळी तुम्ही सूर्यास्त इकडे बघू शकताय, सकाळी इकडे सूर्योदय बघू शकताय. तर हे जे प्राणीसुद्धा आपल्यापाशी बघायला मिळतात. आता ही हे आम्ही पाळलेलं कुत्रं नाही आहे, हे कोणीकडे तरी येऊन राहिले, त्याला खायला घातल्यानंतर इथंच राहिले. तर जर तुम्ही प्रेमाचा लळा जर प्राण्या प्राण्यांना जर लावला तर मुख्य प्राणीसुद्धा बोलायला लागतात. बोलायला लागतात म्हणजे त्यांनी त्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोचतात, आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोचतात. तर आता तुम्हाला मी सूर्योदय व्हायला लागला आहे, तो टेरिसवर जाऊन मी तुम्हाला दाखवतो वातावरण कसं आहे आणि काय. आता आपण टेरिसवर जायचं आहे आणि टेरिसवरनं बघूया स्लॅबवरनं आपल्या. तर मित्रांनो, मी घराच्या टेरिसवर आलो आहे. तर एवढं भारी वाटायला लागले की मस्त, म्हणजे मस्त असं एकदम गार हवा आहे आणि समोर नारीच झाडं आहेत, परत मागच्या साईडला नारीच झाडं आहेत आणि इकडं सूर्यास्त सूर्योदय व्हायला लागला आहे आणि तो सूर्योदय एकदम भारी, डोळ्यांचं पारणं फिटणारा व्ह्यू. आणि खरोखर मी स्वतःला नशीबवान मानतो की या महाराष्ट्राच्या मातीत माझा जन्म झाला काय. आणि बऱ्याच गोष्टी आपल्याकडं आहेत. मी आज बघायला लागलो आहे की कुणाकडं काय असतंय तर कुणाकडं काय नसतंय. तर आपल्याला दोन तीन टायमाचं खायला व्यवस्थित मिळाले, राहायला व्यवस्थित मिळाले आणि खरोखर एवढा चांगला निसर्ग आणि याच्यामध्ये आपल्याला लाईफ स्पेंड करायला, आयुष्य जगायला मिळाले, तर खरंच मी स्वतःला नशीबवान मानतो भावांनो. तर सुरुवातीला तर आपण घराच्या मागची साईड घेतलेली आहे, जी की सेम कोकणसारखं फील देते. नारी झाडं आहेत सगळी. आणि त्यानंतर समोरचं, आता समोरचं थोडंफार कॅमेऱ्यामध्ये तरी व्यवस्थित दिसणार नाही आहे, कारण सूर्याची किरणं मोबाईलच्या कॅमेऱ्यावर पडतात, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाहीत. तरी पण मी दाखवतो किती भारी वाटायला लागले बघा. समोर अशी ओळीनं नारी झाडं आहेत, साईडला हिरवीगार शेती, खरोखर भारी वाटतंय.
कधी कधी असं वाटतंय की कशाला पाहिजे कुल्लू मनाली आणि इकडं आणि तिकडं, तर आपलं घरच हे कुल्लू मनालीसारखं वातावरण देणार आहे. बाकी किती मस्त वातावरण आहे, सूर्योदय व्हायला लागला आहे. तर याच्यामध्ये एक जी पॉझिटिव्हिटी असत्या ती खूपच भारी आहे. आता इथं घरासमोर एवढ्या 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 छोट्या छोट्या चिमण्या येऊन बसल्यात तारावर आणि कसं ओरडायला लागल्यात बघा. दिसायला तर एवढ्या एवढ्या आहेत, खरं त्यांचा आवाज किती मोठा आहे बघा. तर इथं सकाळी सकाळी आपल्याला भरपूर प्रकारचे पक्षी प्राणी बघायला मिळतात. आता बरेच पक्षी लुप्त होत चालल्यात, कारण four G five G net आलं. जर कितीतरी आपण ॲडव्हान्समध्ये चाललो असलो तर काही गोष्टी मागं राहायला लागल्यात, हे आपल्याला कधी जाणवलं नाही आहे. तर काल आमच्या शेळीला दोन बोकडं झाल्यात, ती पण तुम्हाला दाखवतो. एवढी भारी क्यूट आहेत की ती, असं बच्ची बच्ची बारकी आहेत बारकी, तुम्हाला दाखवतो. ही दोन पिल्ली त्या शेळीला झालेली आहेत, ह्या सम ह्या स ह्या समोरच्या शेळीला. हे बघा, त्यातलं एक पा एक पाट आहे आणि एक बोकड आहे, एक मेल एक फिमेल. आणि असं कसं बसलंय बघा. आता थोड्याच वेळात तिथं ऊन पडतंय आणि ते उन्हाला बसतंय. किती भारी आहे बघा ती. आणि हे पण खूपच छान सुंदर हे काय. आणि इकडच्या साईडला ही दोन आहेत, ही पण दोन्ही बोकड आहेत. आणि त्याच्यानंतर ए इकडे रे आगावपणा कोण करायला सांगितले तुला. आणि ही ही आहे की नाही, ह्याची मम्मी आहे ही. हे पण काय करत नाही, छान आहे, लई छान आहे हे पण, हे पण छान आहे. हे कसं करायला हे बघा. मुक्या प्राण्यांना जर तुम्ही जीव लावला तर की नाही तुम्हाला कधीच सोडून जात नाहीत, किंवा तुम्ही जिथं जाताय तिथंच तुमच्या मागे येणार त्यांनी. तुम्ही जेवढं जीव लावशील त्याच्यापेक्षा डबल त्यांनी जीव लावतात. हे चले. आणि लहान असताना सकाळी सकाळी सात वाजले की बघा, ज्या वेळेला की नाही आठ वाजल्याला असायचं किंवा सात वाजल्याला असायचं, त्यावेळेला सुद्धा मम्मी म्हणणार अरे उठ की दहा वाजल्यात, किती उशीर झाला, किती उशीर झोपलायस, हे काम करायचं आहे ते काम करायचं आहे. त्यावेळेला आपण म्हणणार मम्मी अजून पाच मिनटं, अजून पाच मिनटं. आणि आजचा एक दिवस आहे, जबाबदारी पडल्यानंतर आपण सकाळी ते ते मुलगा असतो तो सहाला उठतोय. म्हणजे जी लहान असताना आपण आठला उठायचो, नऊला दहाला उठायचो, तो आता सहाला उठतोय, पाचला उठतोय. त्याला कुठलंही काम सांगायची गरज नाही, कुठलीही गोष्ट सांगायची गरज नाही, तो स्वतःच स्वतः करायला लागला आहे. हे म्हणजे जबाबदारीचं ओझं असते भावांना, आणि ते पण मा ते ते माझ्यासुद्धा अंगावर पडलं आहे. त्यामुळं बऱ्याच गोष्टींमध्ये बदल झाला आहे सोडा, त्यामुळे काय विषय नाही. तर आता द्राक्षाची बाग पण आपली थोड्या दिवसातच <clears throat> आल्या काढायला, एक पंधरा वीस दिवस लागतील. तर शेतकऱ्यांचं आयुष्य असं आहे की एक वर्ष जर लॉस झाला तर ते भरून काढायला दोन तीन वर्ष लागू शकतात त्याला. कारण शेती हे विषय असाच आहे, जीव घाण ठेवून केली जाणारी शेती काय सगळ्यात अवघड गोष्ट आहे. जीव घाण ठेवून करायला लागते शेती म्हणजे. कारण हे कसं आहे, शेती करायला खरंच धाडस लागते. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना माझा सलाम आहे भावांनो.
आणि अ, स्वतःला मी नशीबवान मानतो की एका शेतकऱ्याच्या पोटी माझा जन्म झाला आहे आणि मला शेती करायचा चान्स मिळाला, शेती करायची संधी मिळायला लागल्या. आणि आयुष्यात राग तर होणारच आहे खरं, पण अ, शेती करून किंवा शेतीमध्ये काय बदल करता येते का बघून आपण आयुष्याचं सोनं करू असं मला कधी कधी वाटतंय. पण अ, त्याच्यासाठी आपल्याला बऱ्याच गोष्टींचा सपोर्टसुद्धा लागत असतोय, कारण एकट्यानं अ, काय म्हणते आपण, युद्ध आपण एकट्यानं जिंकू शकत नाही, त्याच्यासाठी आपल्याला साथीदार तर लागतातच. तर हे आपली द्राक्षाची बाग, मस्त द्राक्ष आहेत ना खरं, वांडा म्हणजे वांडच, जबरदस्त. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच घेतलं आपण. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय पाहिजे किंवा गावाकडच्या कुठल्या गोष्टी मी दाखवायला पाहिजे किंवा व्हिडिओमध्ये काय बदल करायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये बदल करत जायचा आहे, इम्प्लिमेंट करत जायचं आहे आणि गावाकडच्या गोष्टी दाखवायच्या आहेत बऱ्याच. तर गावाकडचे एक लाईफ कसं आहे किंवा गावाकडचं आयुष्य कसं आहे, गावाकडचं जगणं कसं आहे, ह्याला मला यूट्यूबपर्यंत घेऊन जायचं आहे. किंवा आपलं गाव, आपलं म्हणजे गावा गाव कसं आहे हे सुद्धा यूट्यूबवर दाखवायचं आहे आपल्याला. तर अ, धन्यवाद मित्रांनो, परत एकदा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत stay tune, tata, bye bye.